Audio Jungle.
मी वासुदेव सोळंके, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, तसेच महाराष्ट्र विकास सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेचा राज्याध्यक्ष आहे. आत्ताच आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं शेतीचं तसेच इतर साहित्यांचं किंवा जनावरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचे पंचनामे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रशासनातर्फे चालू आहेत. त्याचबरोबर शासनाकडून मोठ्या प्रमाणात मदत करण्याची सुद्धा कार्यवाही शासनाकडून चालू आहे. शासन सर्वतोपरी मदत निश्चितच करणार आहे, परंतु अधिकारी कर्मचारी यांची कुठेतरी नैतिक जबाबदारी म्हणून महाराष्ट्र शासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी म्हणून एक दिवसाचं वेतन देण्याचा निर्णय राज्यस्तरावर सर्व संघटनांनी घेतलेला आहे. परंतु महाराष्ट्र विकास सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेचा राज्याध्यक्ष म्हणून आम्ही सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपण एक दिवसाच्या ऐवजी दोन दिवसाचे वेतन देण्याचा निर्णय आम्ही सर्वानुमते घेतला. त्या अनुषंगाने आम्ही नुकतेच माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब, मंत्री ग्रामविकास, तसेच माननीय प्रधान सचिव एकनाथ डवले सर यांना निवेदन देऊन आम्ही आमच्या वतीने दोन दिवसाचं वेतन देण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. आमच्या संघटनेचे सर्वसाधारणतः एक हजार अधिकारी आहेत आणि एक दिवसाचे वेतन सर्वसाधारणपणे पाच हजार धरलं तर दोन दिवसाचे दहा हजार, अशाप्रमाणे जवळपास एक कोटी रुपयाची आमच्या पद्धतीनं मदत ही आम्ही शासनाला किंवा शासनाच्या मुख्यमंत्री मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करणार आहोत. या माध्यमातून आम्ही थोडंसं पुन्हा फुलाची पाकळी म्हणून आमच्या संघटनेच्या वतीने मदत कर मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला खात्री आहे की इतरही संघटना या पद्धतीने मदत करतील आणि आपला शेतकरी बांधव जो अडचणीमध्ये आलेला आहे त्याला सहाय्य करण्यासाठी हातभार लावतील. धन्यवाद.
धन्यवाद.